पँथर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने पक्षाचे अध्यक्ष सूर्यकांता गाडे यांच्या नेतृत्वाखाली EVM हटाव देश बचाव आंदोलन करण्यात आले. जनतेला EVM मशीनवरती विश्वास राहिला नसून सर्व प्रकारचे मतदान मतपत्रिकेवरती घेण्यात यावे, मतदान आणि निवडणूक पारदर्शक पद्धतीने व्हावी याकरिता छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन करण्यात आले. यावेळी पॅन्थर रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नेमकी मागणी काय आहे?
पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने EVM हटाव ही आमची प्रमुख मागणी आहे आणि बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरं, संविधान, या देशामध्ये संविधानाविषयी जे कारस्थान चालू आहे ते कुठं थांबलं पाहिजे ही प्रमुख आमची पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, 8 ऑक्टोबर 2013ला सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे की हे जे इलेक्शन आहे हे EVM मशीनमध्ये दुसरी एक एक मशीन त्यांनी लावायचं सांगितलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की कोणाला आपण मतदान केलं. पण मेन आपण जर बघितलं तर ती जी प्रिंट बाहेर पडत असती ती प्रिंटची गिनती होत नाही, मात्र ती EVM मशीनमधून ती गिनती होऊन वोटिंगची गिनती EVM मशीनमधून होती. आम्हाला त्याचा विरोध आहे, कारण त्या पोलिंग चीटची बॅलेट पेपरची जे बी आहे ती गिनती झाली पाहिजे. आणि याच्यात खऱ्या अर्थाने आपल्याला समोर EVMमध्ये कशा पद्धतीने सेटिंग चालू आहे हे जनतेच्या लक्षात येईल, कारण या गोष्टी शासनाने आणि निवडणूक आयोगाने गांभीर्याने घेतल्या पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आपलं नाव सांगा सर.
विजय दिवेकर, जिल्हा अध्यक्ष, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी, छत्रपती संभाजीनगर.
आज 2 फेब्रुवारी रोजी संपूर्ण राज्यामध्ये पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने EVM machine हटाव, देश बचाव, संविधान बचाव या एकमेव मागणीसाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे निदर्शने करण्यात येत आहेत. आपल्याला माहीतच आहे की संपूर्ण भारतामध्ये EVM मशीनच्या विरोधामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आम्ही केलेले मतदान जाते कोणाला, आमचं मतदान चोरी होतंय का याच्यावर शंका निर्माण झाली आहे. बरेच राजकीय पक्ष मूग गिळून गप बसले आहेत, परंतु हा जनतेचा आवाज आहे, पब्लिक क्राय आहे. पब्लिक क्राय यासाठी आहे.
मला एक सांगा सर, आता निवडणुकीला विधानसभेच्या लोकसभेच्या खूप कमी कालावधी राहिलेला आहे. 6 महिने 8 महिन्यामध्ये हे सगळं उरकणार आहे. कुठेतरी ही मागणी घेऊन तुम्ही लेट झालात का? काय कसं बघताय?
नाही, आम्ही मागणी घेऊन लेट झालेलो नव्हतं. ऑलरेडी आमचे फेसबुक व्हॉट्सअपवरती EVM मशीनच्या बाऱ्यामध्ये निषेध नोंदवणे हे सगळ्या गोष्टी चालूच आहेत, परंतु आम्ही मागं झालं नाही का? आपण पाहत असाल सुप्रीम कोर्टचे वकील लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत.
त्यांचाच आदर्श घेऊन त्यांच्या मला शंका आहे, आमच्या मला शंका आहे, म्हणून आम्ही हे आंदोलन या ठिकाणी.
नेमका EVM वर आक्षेप काय?
आम्ही केलं मतदान जाते कोण याच्यावर आमचा आक्षेप आहे ना. आम्ही ज्याला मतदान करतोय ते मतदान त्याला गेलं पाहिजे, तर त्याच्यावर आमचा भरोसाच नाही EVM मशीनवरती. EVM machine हटून मतदान पत्रिकेवर मतदान करून घेतलं पाहिजे, यासाठी हा आजचा कार्यक्रम आहे.
जर
तुमचं नाव सांगा.
माझं
2024च्या निवडणुका EVM वरच झाल्या तर आपला हे काय असणार, रोल काय असणार?
2024च्या निवडणुका याच्यावर मशीनवर झाल्या
झाल्यास तर तुमचा रोल काय असणार?
हे आमचा रोज बहिष्कार टाकण्याचा असणार आहे, मग बहिष्कार टाकण्याचा. कारण पब्लिक काय असताना जर निवडणूक आयोग ऐकत नसेल, मानत नसेल समाजाचे प्रश्न, तर त्यासाठी आम्ही बहिष्कार टाकू याच्यावरती.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सर्जेराव मनोरे, marathwada आदर्श पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी.